नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NITIN MORE vlogs. मित्रांनो, आज सकाळी मी आलो आहे गावी आणि गोंधळासाठी आलो आहे. रात्री प्रवास करून थकलो होतो, त्यामुळे झोपलो होतो. त्यामुळे सकाळी उठल्याच्या नंतर काशीनाथ वगैरे कृष्णा वगैरे हे लोक आलेत ना, या लोकांनी असं तयारी वगैरे केली होती सर्व. तर आणि नंतर एक गाडी आली होती, त्या गाडीने थोडंसं त्याने जे केलं होतं ना ते सर्व डॅमेज केलं. तर आत्ता परत त्यांना आहे ना दुपारी ते सर्व करायला लागते. तर चला दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आता गोंधळाची तयारी चालली आहे. त्यांच्या बाहेर घराच्या पॅसेजच्या बाहेरच सर्व करणार आहेत. त्यानंतर उद्या त्यांचा गोंधळ असणार आहे. तर बाकीचा आपला जो गोंधळाचा जो व्हिडिओ येणार आहे ना तो उद्या येईल सकाळी. चला तर मग बघूया या
ही माती आहे ह्याच्यात.
इथे.
कुठली माती ते सांग, लाल आहे काळी आहे.
हे बघा, सकाळी झोप यांची पूर्ण झाली आणि आता उठून कामाला लागलेत. ऑलरेडी सकाळी आहे ना ह्या लोकांनी उठून हे सर्व काम केलं होतं, पण ॲक्च्युली एक गाडी आली आणि त्या गाडीने थोडंसं डॅमेज केलं आहे त्यांचं केलेलं सर्व काम. तर आता त्यांचं परत काम चालू आहे. आता झाले दुपारी 2 वाजलेत आणि आता या उन्हाच्या तडाख्यात त्यांना पूर्ण परत काम करायचं आहे. सकाळी कृष्णाने खूप मेहनत घेऊन इथे सारवलं होतं, ते तुटलंय आता.
हे काय लाईव्ह टेलिकास्ट आहे.
कृष्णा, तुला हे तुटल्याबद्दल काय थोडंसं दुःख वगैरे आहे का?
नाही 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 नाही.
म्हणजे दुःख काय नाही, तर आपलं काम आहे ते करायचं.
चल, मी असं पण बघितलं नव्हतं तू कसं काय इथे सारवलं होतंस ते मला बघायचं आहे, करून दाखव चल.
ते भिजवलं ना असं लेप मारायचं.
हा इथं घे, इथं घे.
मग हे काय काहीतरी घ्यायला लागेल,
इथे घे ना.
भिजायला काहीतरी घ्यायला लागेल का असंच टाकेल?
नाही अशी होत नाही तर जमिनीवर,
अरे माती कोणाची आणलीत काढून?
दगड काढून टाक.
आहे लाईव्ह.
जमिनीवर होत.
माती जमिनीची आणली.
हा
माती कोणाच्या शेतात आणलीत?
हा
त्यात शेण आहे.
माती आणि आपला काय रे नाव काय
काढलाय काढलाय. वत सगळी अशी सगळीच वत.
सगळे होतो.
परमिशन काढली होतीत का?
हो, परमिशन काढले.
Permission granted.
कालव बाबू, माती कालव. हे कालवतात.
ॲक्च्युली ना हा पहिला सर्व मातीने सकाळी बनवला होता, मातीचा लेप वगैरे देऊन ना मस्तपैकी हा चौथरा बांधला होता. तर थोडंसं गाडी याच्यावरून गेली आणि
गाडी आहे तुकडा केला.
थोडीशी नाही पूर्ण
गाडी आहे.
याच्या पूर्ण गेली.
थोडीशी कशी काय चार चाकं गेली.
थोडी गेले.
अच्छा, एकदम चार जागा याच्यावरून गेली.
दादा दादा ही दोन्ही उचल दादा.
माती घे, माती घे दादा ती.
लेप माती टाक अजून.
नाही गाडी ही दोन्ही उचल साईडला कर.
अजून माती टाक बाबू किशोर. अरे तस बाबू तसं नाही रे.
मस्त मस्त लेप मार.
कृष्णा, मी जसं ऐकलं होतं ना की सकाळी तू शेण कालवलंस तसं कालव.
मला तुम्हाला सांग जरा
हा हा गाव, हा प्रॉपर गावचा राहणार आहे, ह्याला सर्व नॉलेज आहे जास्त, कसं गावचं काय करायचं हे सगळे मुंबईचे आहेत सर्व.
दादा. हो ही माती आहे जरा ही.
वत बाबू.
हे पाणी पाणी होतं.
याने सुद्धा सकाळी काम केलं होतं, त्यामुळे तो आता बोलतोय की मी करणार नाही, आता मी दमलोय,
खूप ऊन आहे.
उन्हात नाही करायचं ना. मी ठीक आहे रे, मी असं पण काळाच आहे, मला काय फरक नाही पडत.
नाव काय?
दादा सकाळी कुठे होता तू?
सकाळी इकडेच होतो.
होता का? मला दिसलं. अच्छा, मी let आलो काय?
ते चपात्या बदलायला लागले भाकऱ्या.
चला. ए कृष्णा, शेण कुठे आहे?
शेण आणतो, थांब जरा. मी बाबू थांब, चापटी मारू नको.
तू आंघोळ केली होतीस?
मग
ठीक आहे, परत कर, गावाला पाणी भरपूर आहे.
हा, नदीत जाणार आहे, नदीत माझा ब्लॉग बनव.
अरे संध्याकाळी नदीवरती जायचं काय?
हा, नदीवर जायचं.
हा, तू येणार आहेस? आणि काय करणार आहेस येऊन?
पोहायला.
हे काय कसा बोलणार आहेस?
पोहायला.
कसा बोलणार आहेस
हे आणू टाकू
असा? ठीक आहे.
ना, आडवी टाकतो ना अशी, मग लेवल होईल. हा?
ॲक्च्युली हे जे होते ना, हे उद्या गोंधळ आहे इथे, त्याच्यासाठी हे जे तिथे देव मांडायचं आहे त्याच्यासाठी हे सर्व इथे करतायत.
तेव्हा एक कुत्रा आला आणि कुत्रा पळून
कृष्णा, पहिले घरं बांधायची कामं घ्यायचं का रे तू?
कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा तो.
हा,
बिलाल पाड्यात काम करायचं पहिला, बिलाल पाडा.
कुठे कुठे? बिलालपाडा.
नालासोपारा ईस्ट.
अच्छा, नाही तुझा दिसतोय तजुर्बा आहे तुला त्याचा.
आणि असं फिरव.
पाणी
इथे केलेलं काम थोडं खराब झालं होतं, त्याच्यासाठी आता इथे नाकामध्ये लावण्यात आले.
वरती लावा, वरती लावा, वरती टाक, वरती.
नो एंट्री आहे दादा, नंतर नो एंट्री.
हा, नो एंट्री कंप्लीट.
आणि हे कधी टाकणार आहे छप्पर वरती?
संध्याकाळी. आता ऊन आहे ना.
इथे सर्व सकाळी येऊन हे सर्व बांधून गेलेत बांबू वगैरे, अजून वरती कपडा वगैरे टाकायचं बाकी आहे.
कपड नाही तर आता तर फिरून आला.
नाही नाही, सकाळी खूप काम केलं होतं. हे काय काय केलं होतं सकाळी तू इथं?
शेण सारवला, माती आणली.
हां,
आणि धुवायला कुठं?
ह्याच्यातच इथे.
त्याला डबल मेहनत लागली होती.
मग आला आता.
हात धुवून घे. बाकी अजून काय होणार आहे ना आपण संध्याकाळी बघूया. आता ही व्हिडिओ इथंच थांबवूया, कारण आता जेवायचा टाईम झाला आहे ऑलरेडी.
आता संध्याकाळी बनव.
दुपार खूप झाले, ऊन खूप आहे. आता काय काम करणार नाही ते कोण.
बाथरूम मध्ये जा, हँडवॉश हात धुवून.
चला जेवून घेऊया आणि आपण दुपारनंतर भेटूया.